ठेवीदाराच्या वतीनं आपल्या आजच्या या बैठकीला कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेले माझे मित्र आणि तुम्हा आम्हा पैकी एका ठेवीदाराचा मुलगा संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये उत्कृष्ट अशी प्रॅक्टिस करणारे ज्यांना बँकिंग क्षेत्राच्या निगडीत असलेल्या केस संबंधी महाराष्ट्र राज्य व मध्य प्रदेश मध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत केसेस लढणारे ऍडव्होकेट विशाल कदम यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सर्व ठेवीदाराच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो आजची जी काही बैठक आपण या ठिकाणी बोलवली मित्रांनो या बैठकीचा सारांश सर्वांना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये मी बोलवलं होतं बरोबर परंतु एवढा गर्द पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमा होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाला दबाव टाकण्याचा प्रयत्न माझ्यावरती केला जर तू एवढे लोक घेऊन आला तर तुझ्यावरती केसेस करू ठेवीदारावरती केसेस करू मी या वाक्याचं इथं खंडन करतो महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असा कुठलाही कायदा नाही की जो व्यक्ती तक्रार द्यायला जातो त्याच्यावरती केस करण्याची भाषा केली जाते आणि ती भाषा या भीड मध्ये केली गेली परंतु तुमचा ठेवीदारांचा गरीब कुटुंबातला मुलगा या पोलीस प्रशासनाला आणि केसेसला घाबरणारा ना नाही ना कारण तुम्ही पाहिला अस ना आपण ज्यावेळेस हजारोच्या संख्येने रस्ता रोको केला त्यावेळेस ठेवीदारांचा पहिला गुन्हा मराठवाड्यातला या सचिन उभारेवरती झालेला आहे आण आणि एक गुन्हा काय तुमचे जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत माझ्यावर सुद्धा हजार गुन्हे झाले तरी मी माघार घेणार नाही मग पोलीस प्रशासनाला माहिती मिळाली की ह्या पोरांनी जर मॅसेज टाकला तर हजारो लोक जमा होतील मग मी म्हणलं तुम्हाला त्रास होतोय आम्हाला तुम्हाला त्रास द्यायची भूमिका नाहीये आणि कदम साहेबाचा वेळ मिळाला कारण आपल्याला हितगुज करायची आपल्याला रस्त्यावरचा जो काही संघर्ष आहे गेल्या वर्षी जानेवारी मध्ये सात दिवसाचा आमरण उपोषण त्याच्यानंतर परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर परत सात दिवसाचं आमरण उपोषण एकदा दंडुका मोर्चा त्याच्यानंतर दुसरा एकदा दोन मोर्चे झालेत दोन उपोषण झालेत त्याच्यानंतर कुठे बरोबर सात वेळेस बैठका झाल्या अनेक ठेवीदारांचे फोन येतात की तुम्ही मिटिंगला जात होते अरे आम्ही जात होतो तुमच्यासाठी जात होतो मी एकटा जात नव्हतो माझ्या बरोबर शंभर लोक असायचे आणि जो तो आज जे काही पेपर दाखवतो वकील साहेब तेच पेपर आम्हाला तो दाखवत होता आणि सर्व सर्वात अगोदर कुठेचे जे काही व्हिडिओ अगोदर यायचे तुम्हाला माहित होतं का कुठे व्हिडिओ कुठून करत होता अरे ज्या वेळेस पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की कुठे कुठे पळून गेलेला नाही तो महाराष्ट्रात असे तो आपल्याला कधी दिसला तुमची आणि आमची ताकद जेव्हा एकत्र झाली तेव्हा त्याची ते ना आपली मिटिंग झाली परंतु घरी बसणारा ठेवीदार घरी बसून फोनवरती शेंगा पाडणारा ठेवीदार कधीही रस्त्यावरती न येणारा ठेवीदार काड्या करणारा ठेवीदार माझे इथं सेवानिवृत्त कर्मचारी ठेवीदार बंधू आहेत शेतकरी ठेवीदार बंधू आहेत व्यापारी ठेवीदार बंधू आहेत मोलमजुरी करणारे माझ्या माता भगिनी इथं ठेवीदार म्हणून इथं उपस्थित राहिलेले आहेत अरे ज्यांना पैसे पाहिजे तो ठेवीदार रस्त्यावरती आलेला आहे आणि ज्याला पैसे नाही पाहिजे तो काड्या करण्यासाठी आणि या ठेवीदाराला डिस्टर्ब करण्यासाठी फोन कॉल सोडून आणि फेसबुक व्हॉट्सअपवर विचित्र प्रकारचे मेसेज करतो माझी यांना हात जोडून विनंती आहे अरे बाबा नो हा ठेवीदार अगोदरच मेलेला आहे त्यांना मारण्याचं पाप तुम्ही करू नका आतापर्यंत पंधरा ते वीस लोक आपल्यातून निघून गेलेत म्हणजे त्यांनी जीवन संपवलंय त्यांनी आपली जीवन यात्रा संपवलीय कुणाला हार्ट अटॅक आलेत कुणाला कॅन्सर झालेत कुणाला विविध प्रकारचे शुगर आणि बीपीचे त्रास झालेत आणि सर्वात महत्त्वाचं मी आता चार आठ दिवसापूर्वी एक आढावा घेतला तर बीडमध्ये जे मानसोपचार तज्ज्ञ त्यांच्याकडे सगळ्यात जास्त जर पेशंट कोणते असतील तर ते ठेवीदार आहेत त्याला <प्राँगा> जबाबदार कोण आहे आणि जोपर्यंत आपली शक्ती एकवटत नाही तोपर्यंत पैसे मिळणार नाहीत हे मी पहिल्यापासून सांगतोय काही लोक म्हणतात आंदोलन केल्याने पैसे मिळणार नाहीत अरे बाबा आंदोलन जर नाही केलं तर आपली शक्ती दिसणार आहे का अरे बाळ जर रडलं नाही तर त्याची आई त्याला दूध पाजत नाही जोपर्यंत आपण रस्त्यावरचा संघर्ष करणार नाहीत तोपर्यंत पैसे मिळणार नाहीत आता रस्त्यावरचा संघर्ष करत करत आपण कुठं आलो न्यायालयीन लढाईमध्ये आलोत आणि न्यायालयीन लढाईमध्ये आल्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबातून मुलगा हसल्यामुळे मला याची जाण आहे मी संपूर्ण मराठवाड्यामध्ये तुमच्या गाठी भेटी घेण्यासाठी दोन वेळेस गेलो अतिशय वेदना भयानक आहेत मुलींचे लग्न मोडलेले अनेकांना आजार झालेले आहेत ऑपरेशन करायला पैसे नाहीयेत घर बांधकाम करायला पैसे नाहीयेत मुलांचे शिक्षण करायला पैसे नाहीयेत आपल्या ठेवीदार बंधूंचे नव्वद टक्के मुलं जे काही बाहेर गावाला शिकायला होते ते शिक्षण सोडून घरी वापस आलेत मित्रांनो याची जाण ठेवा जाण परंतु काही महाट या आंदोलनामध्ये घुसलेत मी जाणीवपूर्वक या ठिकाणी उल्लेख करतोय अगोदरच आपला पैसा या बँकेमध्ये अडकलेला आहे ज्ञानराजा राजा सारखी बँक असेल साईराम सारखी बँक असेल बँक असेल जिजाऊ मल्टीस्टेट असेल शुभ कल्याण असेल साई अर्बन असेल मराठवाडा अर्बन असेल मातोश्री असेल अन्य इतरत्र बँकेमध्ये आपले पैसे अडकलेले असताना अगोदरच आपण परेशान असताना काही लोक बँकेच्या न्यायालयाच्या नावाखाली काही वकील मंडळी सुद्धा पैसे जमा करण्याचं सत्र या मराठवाड्यामध्ये चालू झाले चालू झाले का नाही अगोदरच आपला जीव गेलाय अगोदर हेलपटे मारलेत पैसे चाललेत आणि परत हे लोक पैसे गोळा करायला लागलेत मला असं ऐकायला भेटलं तुमची परळी असेल तुमची अंबाजोगाई हो असेल तुमचं धारूर असेल तुमची वडवणी असेल बीड असेल संपूर्ण बीड जिल्हा असेल संभाजीनगर जिल्हा असेल अरे हा माझा ठेवीदार अगोदरात आपल्या मरणाला मरतोय जालना जिल्हा असेल परभणी जिल्हा असेल इथं काही काही महाटक तयार झालेत आणि ठेवीदाराला सांगतायत की आपल्याला न्यायालयीन लढाई लढायची केस दाखल करायची तीन हजार रुपये द्या